नमस्कार. मी आज राजयुवा काव्यकुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा 2025साठी माझी ही स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे कसं गं आई तुला सारं काही जमतं. सुरुवात करते. कसं गं आई तुला सारं काही जमतं, कसं गं आई तुला सारं काही जमतं, माझं मन हे मला सारखं विचारत असतं. माझी आवड निवड जपताना उडते तुझी धांदल, माझी आवड निवड जपताना उडते तुझी धांदल, हे करू का ते करू होतो सगळा गोंधळ. तरीही तू नेहमीच माझी आवड जपतेस, तरीही तू नेहमीच माझी आवड जपतेस, कसं गं आई इतकं माझ्यावर प्रेम करतेस. कसं गं आई तुला सारं काही जमतं, कसं गं आई तुला सारं काही जमतं, माझं मन हे मला सारखं विचारत असतं. कधी मी रात्रभर जागवत असते तुला, कधी मी रात्रभर जागवत असते तुला, माझी मस्ती खोडी असते त्याच्या जोडीला. तरीही तू नेहमीच जवळ मायेनं घेतेस, तरीही तू नेहमीच जवळ मायेनं घेतेस, कसं गं आई इतकं माझ्यावर प्रेम करतेस. कसं गं आई तुला सारं काही जमतं, कसं गं आई तुला सारं काही जमतं, माझं मन हे मला सारखं विचारत असतं. कधी असलीस दूर तू माझ्यापासून जरी, कधी असलीस दूर तू माझ्यापासून जरी, तू नेहमीच माझाच विचार करत असतेस. तरीही तू भेटताच पुन्हा फुलासारखं जपतेस, तरीही तू भेटताच पुन्हा फुलासारखं जपतेस, कसं गं आई इतकं माझ्यावर प्रेम करतेस. कसं गं आई तुला सारं काही जमतं, कसं गं आई तुला सारं काही जमतं, माझं मन हे मला सारखं विचारत असतं. आजारी असतानाही तू माझीच काळजी तुला, आजारी असतानाही तू माझीच काळजी तुला, औषधं चुकतील तुझी पण माझं सारं वेळेला. विसरून दुःख स्वतःचं माझं सुख जाणतेस, विसरून दुःख स्वतःचं माझं सुख जाणतेस, कसं गं आई इतकं माझ्यावर प्रेम करतेस. कसं गं आई तुला सारं काही जमतं, कसं गं आई तुला सारं काही जमतं, माझं मन हे मला सारखं विचारत असतं. उभारते जरी डोळ्यात तुझ्या माझ्यामुळे पाणी, उभारते जरी डोळ्यात तुझ्या माझ्यामुळे पाणी, काठावरच त्याला तू माझ्यासमोर रोखतेस. सांगत नाही दुःख मला मनात मात्र झिजतेस, सांगत नाही दुःख मला मनात मात्र झिजतेस, कसं गं आई इतकं माझ्यावर प्रेम करतेस. कसं गं आई तुला सारं काही जमतं, कसं गं आई तुला सारं काही जमतं, माझं मन हे मला सारखं विचारत असतं.
कधी येता वेळ अशी देऊ न शकलीस काही, कधी येता वेळ अशी देऊ न शकलीस काही, मायेची फुंकर मात्र मनावर तू घालतेस. राहावं आहे त्यात सुखी तू शिकवणही देतेस, राहावं आहे त्यात सुखी तू शिकवणही देतेस. कसं गं आई इतकं माझ्यावर प्रेम करतेस? कसं गं आई तुला सारं काही जमतं, कसं गं आई तुला सारं काही जमतं, माझं मन हे मला सारखं विचारत असतं. स्वप्नांवर जरी माझ्या विश्वास नसेल कोणाला, स्वप्नांवर जरी माझ्या विश्वास नसेल कोणाला, तुला पाहता क्षणी उभारी येते माझ्या मनाला. सदैव सोबत राहून तू बळ पंखात माझ्या भरतेस, सदैव सोबत राहून तू बळ पंखात माझ्या भरतेस. कसं गं आई इतकं माझ्यावर प्रेम करतेस? कसं गं आई तुला सारं जमतं?